आज आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं डॉक्टर अंजुम काद्री यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे शहराच्या दृष्टीनं आणि येणाऱ्या नगरपालिकेच्या दृष्टीनं एक सक्षम उमेदवार या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं देण्यात आलेला काँग्रेस पक्षाच्या वतीनं सगळ्याच्या सगळ्या जागा या ठिकाणी भरण्यात आलेल्या आहेत पण महाविकास आघाडीच्या दृष्टीनं अनेक वार्डामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं खूप मागणी होती आणि त्या ठिकाणी त्या अनुसरून फॉर्म भरलेले आहेत पण महाविकास आघाडी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसून येईल विड्रॉल पर्यंत हो होणार तो फॉर्म्युला आज सांगून उपयोग नाही ज्यावेळेस तो अंतिम होईल त्यावेळेस आपल्यामुळे चित्र क्लिअर होईल अनेकांनी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आपल्याला यादी आल्यानंतर कळल आणि एक सक्षम पॅनल या ठिकाणी आपण काँग्रेस पक्षाच्या वतीनं आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब आदरणीय अमित भैया आदरणीय डॉक्टर काळगे साहेब आणि उदगीर नगरपालिकेसाठी प्रभारी म्हणून असणारे आदरणीय रवी काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस पक्षाच्या वतीनं एक चांगलं पॅनल उदगीरच्या विकासाच्या दृष्टीनं पुढे जाणारं नवीन नेतृत्व घेऊन जाणाऱ्या मुलांना या ठिकाणी काँग्रेस पक्षानं संधी दिलेली आहे येणाऱ्या काळामध्ये हे चित्र आपल्याला हळूहळू हो स्पष्ट होईल धन्यवाद